नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अ, वेळापूर येथे आहोत. विद्यमान आमदार माननीय उत्तमराव जानकर यांच्या निवासस्थानी आहोत. या ठिकाणी पिलीव ते गरुड बंगला पायी पायी चालत अ, आपल्याबरोबर कुमार लोखंडे आणि त्यांची पूर्ण टीम आहे. यांना पायी चालत काय यावं लागलं, त्यांच्या काय समस्या आहेत, ते थेट आज माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांच्याकडे त्यांचा त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत ते निवेदन निवेदन घेऊन आले आहेत. लोखंडे आणि त्यांचे पूर्ण कार्यकर्ते पिलीवरून भर उन्हामध्ये आमदार उत्तमराव जानकर साहेब यांच्याकडे आले आहेत आणि त्यांच्या या मागण्या आहेत की अवैध धंद्यांचा सुळसुळाट पिलीव आणि परिसरामध्ये चालू झालेला आहे आणि अनेकांचे संसार प्रपंच पूर्ण उद्ध्वस्त व्हायला लागले आणि त्यांची ही मागणी घेऊन तालुक्याचे कुटुंब प्रमुख आदरणीय उत्तमराव जानकर साहेब यांच्याकडे आलेले आहेत. जानकर साहेब हे कार्यकर्ते भर गुणात सकाळी नऊ वाजल्यापासून ते आता पाच साडेपाच वाजता आपल्या अं, बंगल्यामध्ये इथं दाखल झालेले आहेत. काय सांगणार तुम्ही?
नाही, <clears throat> कुमार लोखंडे हा दलित चळवळीमध्ये आणि गोरगरिबांच्या <clears throat> प्रपंचाची जी या पिलीव परिसरामध्ये नव्हे, या माळशिरस तालुक्यातल्या अनेक भागामध्ये ज्याही पद्धतीनं अवैध धंदे चालू आहेत आणि म्हणून हा मेचा महिना आहे आणि या मेच्या महिन्यामध्ये पिलीवपासून वेळापूरपर्यंत हे जवळजवळ पंचवीस तीस किलोमीटरचं अंतर पायी चालत येणं ही कुठंतरी आत्म्याला चोट पोचल्याशिवाय, कुठंतरी दुःख निर्माण झाल्याशिवाय किंवा कुणीतरी आपली <clears throat> दखल घ्यावी आणि हे राजरोजपणे चालणारे दारूधंदे असतील, जुगार असतील, मटका असेल, अजून गुटखा असेल, असे जे व्यवसाय आहेत या पिलीव परिसरामधले बंद झाले पाहिजेत, ही भूमिका घेऊन या ठिकाणी कुमार आज आलेला आहे. खरोखर मी त्याचं या भूमिकेला किंवा अशा प्रकारे काम करण्याचे जे त्याचं अंतरंगामध्ये, हृदयामध्ये त्याबद्दल जी भूमिका गेली अनेक वर्ष या तालुक्यामध्ये मी घेतलेली होती. अनेक ठिकाणी अशा अवैध प्रकारावरती, अवैधपणावरती मी प्रहार केलेले होते आणि तीच भूमिका, तीच चळवळ, तीच तळमळ आणि तीच अंतरंगामध्ये, हृदयामध्ये लागलेली चोट म्हणजे एक ही घेऊन, दुःख घेऊन कुमार या ठिकाणी आलेला आहे. तुम्हाला या मीडियाच्या माध्यमातून एवढंच सांगतो की या ठिकाणी माळशिरसचे A P I P I Madvi साहेब असतील, डी वाय एस पी आपले श्री शिरगावकर साहेब असतील किंवा एस पी आपले कुलकर्णी साहेब असतील, या सगळ्यांना मी मगाशीच फोन केले आणि त्यांना सांगितलं की यापुढं पिलीव परिसरामध्ये एकही धंदा जर अशा प्रकारचा चालू राहिला तर माझ्याशी गाठ आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये मी हे खपवून घेणार नाही. जे दुःख यातना आणि जी त्याच्या अंतरंगामध्ये ज्या वेदना आहेत ह्या वेदना गोरगरिबांचं, तरुण मुलींचं कुंकू पुसलं जात आहे, प्रपंचच्या प्रपंच उद्ध्वस्त होत आहेत आणि गोरगरिबाचे संसार या दारूच्या धंद्यामुळं किंवा या पोलिसांच्या हप्तेखोरीमुळं त्या ठिकाणी धुळीला मिळत आहेत आणि यावरती कुणी ना कुणीतरी आवाज उठवला पाहिजे. आणि यामध्ये माझी अतिशय कडक भूमिका असणार आहे. मी कोणत्याही परिस्थितीमध्ये या पिलीव परिसरामध्येच नाही तर तालुक्यामध्ये अशा प्रकारचे धंदे चालू देणार नाही, ते पूर्णपणे बंद केले जातील. आणि हे धंद्याला जे पोलिसांचं पाठबळ मिळतंय त्या जे जे पोलीस यामध्ये सामील असतील त्या सगळ्यांना, मग पी वाय पी आय पासून सगळ्या खालच्या स्टाफपर्यंत यामध्ये जे सामील असतील त्यांना सरळ केल्याशिवाय सोडणार नाही. त्यांच्या विरोधामध्ये एक अतिशय कडवी भूमिका किंवा आक्रमक भूमिका त्या ठिकाणी घेतली जाईल आणि कुमारनं ज्याही पद्धतीनं त्याच्या पायाला चटके त्यानं सोसत इथपर्यंत आलेला आहे, ही त्याचं <clears throat> केलेलं किंवा मनामधलं दुःख हे पुसण्यासाठीच मी आमदार झालेलो आहे. आणि त्याला खात्री होती की आपण गेल्यानंतर या ठिकाणी नक्कीच हे सगळे धंदे बंद होतील आणि यापुढं कुमारचा फोन अवैध धंद्याविषयी कधी मला येणार नाही अशा पद्धतीचा बंदोबस्त या तालुक्यामध्ये केला जाईल आणि हीच माझी भूमिका राहील. आणि तात्काळ उद्यापासून सगळे धंदे उद्ध्वस्त केले जातील ही ग्वाही मी कुमार आणि त्याच्या सगळ्या सहकार्यांना देतो. आणि तुम्ही तुझ्यामधली ही चळवळ मरू देऊ नको, गोरगरिबाविषयी असणारी आस्था, तुझ्या मनामध्ये असलेलं हे प्रेम आणि आपला जो समाज आहे, गरीब आहे, दलित आहे आणि याच्यामध्ये कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत, त्याविषयी तुझ्या मनाला होणाऱ्या ह्या यातना ह्या निश्चितपणानं समाजाला काही ना काहीतरी देऊन जाणार आहेत आणि तुझ्या अंतरंगामधला हा कार्यकर्ता असा जिवंत राहू दे आणि हीच तुझी धडक ही त्यांच्या अवैध धंद्यावरती प्रहार करेल, मोडून काढेल, एवढं तुला खात्रीने सांगतो. तू आलेला आहे किंवा घेतलेलं हे श्रम पंचवीस तीस किलोमीटरचं वाया जाणार नाही, एवढंच या प्रसंगानं तुला खात्री देतो. आणि तुम्हा सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून या ठिकाणी गरुड बंगल्यावरती स्वागत करतो. धन्यवाद.
या ठिकाणी सकाळी नऊ वाजल्यापासून ते साडेपाच पर्यंत पिलीव ते वेळापूर हा प्रवास पायी या आंदोलनकर्त्यांनी केलेला आहे. आताच माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदारांनी कुमार लोखंडे यांनी त्यांच्या सर्व टीमला ग्वाही दिलेली आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये पिलीव आणि परिसरातील जे अवैध धंदे आहेत त्यामध्ये मटका असेल, जुगार असेल, दारू असेल, हे चा, चालू राहणार नाहीत. आपल्याबरोबर स्वतः कुमार लोखंडे आहेत. कुमार, का अशी वेळ आली की तुम्हाला हे धंदे बंद करावेस वाटलं? गेले अनेक वर्ष चालू राहिले, आंदोलन झाली, बंद झाला, नंतर परत हे धंदे चालू झाले.
चालू झाली म्हणजे विषय काय की तरुण पिढी वाया चा- गेलेली दिसायला लागली. आईला हे आपण कुठंतरी थांबवलं पाहिजे, नाही थांबवलं तर जाणारच आहे. ब- म्हणजे माझा माझं वडील सुद्धा त्यात गेलं, माझा भाऊ गेलं, त्याची मुलं सुद्धा तिकडे दिसायला लागली. मग माझ्या मनात कल्पना आली की आपण पायवारी काढायची आणि भागातली तरुण पिढी वाचवण्यासाठी की अं, गरुड बंगल्यावर गेल्याशिवाय या गोष्टीला इथूनच न्याय मिळेल, बाकी कुठं मिळणार नाही माझ्या मनात आलं, म्हणून मी चालत आलो इथपर्यंत. हे नक्कीच मला न्याय इथं मिळणार आहे, येणारी पिढी वाचणार आहे.
नक्की नक्की
हे झालं हे झालं वाटोळं इथून आधी, पण इथं पुढे होणार नाही यासाठी मी पायवारी केली. येणारी पिढी वाचली पाहिजे काही करून.
नक्कीच एका अशिक्षित असणाऱ्या कुमार लोखंडेची तळमळ समाजाविषयी गेले अनेक वर्ष पिलीव आणि परिसरामध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट चालू आहे. अनेक महिलांचे, तरुण महिलांचे कुंकू पुसण्याची वेळ त्या भागामध्ये आलेली आहे. तर या ठिकाणी आताच तालुक्याचे विद्यमान आमदार यांनी पोलीस प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत. पासून पिलीव आणि परिसरातील सगळे दोन नंबरचे धंदे बंद होतील आणि कुमार लोखंडे आणि त्यांच्या सर्व सहकार्याला हे त्यांनी आताच अधोरेखित केलेलं आहे की धंदे चालू राहणार नाहीत. या ठिकाणी कुमार लोखंडे जो लो- लोखंडेने जो हा सामाजिक विषय हाता हा- हातात घेऊन या ठिकाणी पिलीव ते गरुड बंगला अशी पायवारी केलेली आहे. हे त्यांचं श्रम वाया जाणार नाही असंच आता विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांनी सा- सांगितलेलं आहे. धन्यवाद. मी अण्णा भोसले, Talk eighteen Marathi.
या उद्देशाने मान्य श्री कुमार लोखंडे.